तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्था पंढरपूर, मी सलमान अत्तार. आज आपल्याला पालखी तळ Vakhari इथून थोडीफार माहिती आली होती ह्या आजोबा संदर्भात. तर सर्वप्रथम आलोय मी त्या आजोबांचा काय विषय ते बघून घेऊ. त्यांचं गाव कुठलं आहे, ते वारीला आले होते का, इथं चुकून राहिलेत का, त्यांचा घरचा शोध लागायची गरज आहे का, का त्यांना आधाराची गरज आहे. तर या सगळ्या गोष्टीचं पाठपुरावा करण्यासाठी मी आलोय. इथं आपली गाडी आहे आणि इथं मी आहे. तर पुन्हा एकदा तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की सलमान भाऊ तुम्ही रेस्क्यू करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी एकटेच कसे? तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आपले जे सहकारी मित्र आहेत ते प्रत्येकजण आपल्या व्यापात आपल्या कामात व्यस्त आहे आणि आपण आश्रम चालू केल्यापासून आपण बी आपल्या कामात व्यस्त आहे. आणि जे काय असतो संघर्षाचा काळ हा एकट्यानंच पेलायचा असतो, सुखात तर काय सगळेच आपले असतात. तर चला त्या माऊलीची माहिती घेऊ आणि त्यांना काय मदत करता येते ते आपण नक्कीच बघू. माऊली, नाव काय तुमचं?
सुब्राव.
पूर्ण नाव सांगा.
सुब्राव भगवान गात.
सुब्राव भगवान गात.
भगवान गात.
बरं, तुमचं गाव कुठलं?
गाव बारशे.
बार्शी.
हो.
बार्शी म्हणजे 100 किलोमीटरचा परिसर आहे हो.
हो हो.
बरोबर आहे का? पंढरपुरात कसं काय?
पंढरपूरमध्ये मला देवाचा नाद असल्यामुळं मी सारखा पंढरपूरमध्ये आहे.
बर, देवाचा नाद आहे म्हणून पंढरपूरला आहे. मग घरात कोण कोण आहे, घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी सगळे जायचे.
बर, मग घरी जात नाही का तुम्ही?
हो. जातो की.
कधी जाता?
जातो, ध्यान झालं की जातो.
ध्यान झालं की जाता.
हो.
पण पंढरपुरात राहणं तुम्हाला,
आवडतंय.
पंढरपुरात राहणं आवडतंय. पण आता तुमचे अवतार जर माऊली बघितला तर कपडे बिपडे लय घाण झाले ती.
हो.
हा, आता मी इथं बसलोय पण मला वास येतोय.
हो. येस.
हा, म्हणजे तुमचा अवतार घाण झालाय.
हो.
तर देवाची भक्ती करायची पण चांगल्या पद्धतीत करायची.
हो. बरोबर आहे.
हा, किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
बरोबर. 30-35.
35 वाऱ्या झाल्या त्या.
हो.
काय अनुभव सांगतो देव?
देव मला पूर्ण अनुभव सांगतोय की हे कुठलीच गोष्टीत मला काही कमी पडलेलं नाही.
बर,
म्हणताना मला देवाची आवड जास्त आहे.
पंढरपुरात येण्याचं कारण देवाची आवड जास्त आहे, पांडुरंगाचा नाद आहे.
हो.
तर मित्रांनो, पांडुरंगाचा नाद आहे ह्याचा अर्थ आपल्या आश्रममध्ये सुद्धा डेली Bhajan Kirtan हरिपाठ सुरू असतो,
हां. हो, Bhajan Kirtan ही सगळं येत आहे.
सगळं येतंय. आणि गळ्यात आहे तुळशीच्या माळा, म्हणजे पवित्र.
हो. हो.
तर नक्कीच माऊली तुम्ही योग्य माणसाला भेटला आणि पांडुरंगानं मला तुमच्यापाशी पाठवलंय, कारण तुमची भक्ती आणि मला पाठबळ देणारा हा एकच देव म्हणजे पांडुरंग, साक्षात विठ्ठल माऊली.
होय की. हां. हो हो, बरोबर आहे.
तर माऊली मी तुम्हाला एवढा शब्द देतो की तुम्हाला स्वच्छ करू, तुमचं काय आजार आहे त्या आजारावरती गोळ्या सुरू करू आणि तुम्हाला एक भक्तिमय वातावरण निर्माण करून देऊ, ज्या ठिकाणी जेवण खाणं पिणं तुमचं ज्या काय असेल वैद्यकीय आवश्यकता किंवा तुमचं ज्या काय गोष्टी लागणार आहे, जेवण खाणं पिणं, नवीन कपडे असतील किंवा दररोज हरिपाठ Bhajan Kirtan या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मिळवून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो, कारण मी पण एक पांडुरंगाचा भक्तच आहे आणि पंढरपुरात माझा जन्म झाला ह्या गोष्टीचा मला लय भारी वाटतं की मग पंढरपुरात आपला जन्म झाला.
हां. हो. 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 बरोबर. बरोबर आहे.
तर माऊली तुमचा देवाचा नाद तुम्हाला पंढरपूरपर्यंत घेऊन आला आणि माझा भक्तीचा नाद मला तुमच्यापर्यंत घेऊन आला.
हो.
तर नक्कीच तुमच्यासाठी आपण काय तर करू.
बरोबर आहे.
तर आमच्या आश्रमला येणार का?
हां.
येणार ना?
हो.
तर मित्रांनो माऊलीची सुद्धा इच्छा आहे यायची, तर साक्षात हे माऊलीच आहेत आणि माऊलीला आपल्या आश्रममध्ये घेतल्यानंतर मला सुद्धा खूप भारी वाटणार आहे. तर माऊली आपली गाडी आहे इथं, तुम्हाला गाडीवर बसता येईल का?
हो.
येतंय गाडीवर बसता का गाडी बोलू रिक्षा बिक्षा येतंय का बसता?
येत आहे, येत आहे. नाही. येत आहे, येत आहे.
तर चला, तुमच्यासारखी अशी बरीच माऊली आपल्या आश्रममध्ये जी तुमची वाट बघते ती.
हो.
तर मी गाडी इथं मागं घेतो, तर जिन्यावर थोडं चढा आणि गाडीवर बसा.
बरं. हो. चला.
मित्रांनो माऊलीने होकार दिलेला आहे. इथं आहे जगद्गुरु श्री संत Tukaram maharaja पालखी तळ आणि ह्या पालखी तळावरच आपल्याला ह्या माऊलींचं दर्शन साक्षात्कार झालेला आहे आणि ते माऊली आपल्याला भेटलेत. मला मनापासून आभार किंवा लय भारी वाटतं की आज आपण माऊलीला आपल्या आश्रममध्ये घेऊन चाललोय. अरे Bhajan Kirtan करणारी किंवा हरिपाठ करणारी अजून एक मंडळी आपल्या आश्रममध्ये वाढत आहे मित्रांनो. तर चला माऊलीला गाडीवर बसू, तर आपली गाडी आहे आणि माऊलीला आपण घेऊन जाऊया. करते ते हळू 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 हळू, वय झाल्यामुळं हालचाल जास्त आहे.
सोडा.
बसलं का?
हो.
काठी घ्या मधी.
घेतले.
हा धरून बसा.
घेतले हो.
धरून बसा, पालखी तळाचं दर्शन घ्या.
हो. घेतले.
माऊली आपल्याला योग्य ठिकाणी घेऊन चालली आहे. हा धन्यवाद भाऊ.
हो हो. हा.
चला.
मित्रांनो, एकदम गाडी हळूहळू चालवतोय, कारण आजोबा मागं बसतात आणि आजोबाचं वय झाल्यामुळं त्यांची हालचाल अशी भरपूर आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, एक 10 ते 20च्या स्पीडनं गाडी चालवतो, जास्त गाडी चालवतो नाही. तुम्हाला स्पीडचा अंदाज येत असेल तर काळजी करू नका. आश्रम आता लय जवळ आले, आता चाललो आश्रमला. सावकाश सावकाश सावकाश, हळू पडचाल माऊली. मित्रांनो, आश्रमला आलोय आपण. ठिकाणी आपले आश्रम आहे. मंडळी आले आपले सगळे लगेच घ्यायला त्यांना. सावकाश जाऊ दे बरं का. पिशवी घ्या त्यांची पहिले. सावकाश सावकाश या इथं बसा खुर्चीवर इथं बसा बसा, कपडे वगैरे बदलू. हळू ओके. मित्रांनो, आश्रमला आपण आलोय. आजोबांचे थोडं कपडे वगैरे घाण आहेत, सर्वप्रथम त्यांना आंघोळ वगैरे घालू, फ्रेश करू आणि बाकीचा विषय मी तुम्हाला दाखवतोय. आंघोळ घालून नाश्ता वगैरे जेवण करू आणि काय असेल ते त्यांची अजून माहिती घेऊ. तर त्यांनी जे सांगितलं पत्ता बार्शी, तर नक्कीच बार्शीपर्यंत पण व्हिडिओ पाठवा, कारण प्रयत्न चालूच आहे. त्यांचा घरचा शोध पण आपण घेऊ. जर घरचा शोध लागला तर नक्कीच त्यांना घरी पाठवू. घरचा शोध लागतच नसेल तर मग पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि कायमस्वरूपी त्यांना आपल्या आश्रममध्ये आपण नक्कीच आधार देऊ. मित्रांनो, वय जास्त झाल्यामुळं शे कंटिन्यू हालचाल आहे त्यांची. ठेवाया का खुर्चीवर खाली? माऊली ते हरिपाठ एक नंबर म्हणते ती, बरं का बाबा? हरिपाठ म्हणाले एक नंबर आहे,
अरे वा वा, लगेच हात करू आपण.
सगळे येतंय त्यांना. ते मालिका येतात का म्हणतात, मालिका कसली मालिका असते?
त्यांच्यानंतर मालिका म्हणतात.
हा, पंचरत्न मालिका बरोबर आहे काय? मित्रांनो, त्यांना आंघोळ घालायला लागलेलो, ते म्हणतात माझी मी स्वतः आंघोळ करणार आहे बघा, स्वतःची स्वतः आंघोळ करणार आहे म्हणतात. तर त्यांच्या हिशोबानं उद्या करू दे त्यांना आंघोळ. आणि आपण आंघोळ ह्या बाजूला एका कडेला घालतो, कारण आश्रम नवीन आहे, सुखसुविधा आपल्याकडे कमी आहेत, पण प्रामाणिक प्रयत्न आहे की करू तुला आधार देण्याचा. कारण कसं आहे, काय न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, पण थोडं ॲडजस्टमेंट आहे, पण आपल्या हिशोबानं चांगलं आहे. तुम्हाला जर काय अडचण असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा, आणि चांगलं असेल तरी कमेंट करून नक्कीच सांगा.
मी पण आहे तुमच्या संग.
बस बस बस.
डोक्याला लावा, वास येत होता त्यांचा. डोळं झाका. नाही, राहू दे राहू दे, बसा बसा, असू दे काय नाही.
काय केलं?
तर मित्रांनो, बाबांची आंघोळ वगैरे झालेली आहे, कपडे वगैरे घालायला चालू आहे. तर सगळं झाल्यावर थोडं काय तर चहा नाश्ता त्यांना देऊ आणि चहा नाश्ता करून झाल्यावर मग सविस्तर त्यांच्याशी चर्चा करू की नेमकं ते कुठले आहेत, ते काय करत होते, त्यांनी का पंढरपूरात आले. आपण त्या ठिकाणी माहिती घेतली, पण डीपमध्ये माहिती घेऊ. जर त्यांच्या नातेवाईकांचा पत्ता लागला, त्यांचे नातेवाईक त्यांना घ्यायला आले तर पांडुरंगाची कृपाच म्हणायची. जर नाहीच आले, त्यांचा घरचा शोध नाहीच लागला, पोलीस व्हेरिफिकेशन करूया आणि कायमस्वरूपी आधार त्यांना आश्रममध्ये आपण नक्कीच देऊ मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आजोबा सगळं आपलं झालंय. आजोबा आपण आता आणलेले आजोबा इथं बसले ती. तर बरोबर पूजेच्या हरिपाठच्या टायमिंगलाच आपण त्यांना रेस्क्यू करून आणले. तर कशा प्रकारे बघा ते आजोबा एकदम खटाखट कपडे बिपडे, नवीन टोपी, पॅन्ट शर्ट. तर कसा वाटलं हे आपलं समाजकार्य कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा गरजू माणसांची माहिती मला नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. जिथं शक्य आहे तिथं येऊन पोहोचेन आणि नक्कीच त्यांना एक हक्काचा आधार देण्याचा प्रयत्न करेन, कारण आपलं ब्रीद वाक्यच आहे, माणूस म्हणून एक हात मदतीचा.
हरे अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा तुकाराम. तया करिता महापुण्य राजसी, नमस्कार माझा सद्गुरु पुंडलिकावर हरी. उभा राहा, उभा राहा.
म्हणून त्या बाबांसोबत थोडी चर्चा करायची होती, पण आश्रमचा आपल्या हरिपाठचं टाइम झाल्यामुळं हरिपाठ झाल्यानंतर त्यांच्याशी नक्की चर्चा करू आणि तुम्हाला नक्कीच माहिती देऊ. तर मित्रांनो, हरिपाठ वगैरे आपलं झालेलं आहे. तर बाबांना विचारू, भक्तिमय वातावरण आहे का तुम्हाला आता कसं वाटतंय बाबा?
हां, चांगलं वाटतंय की.
कसं वाटतंय तुम्हाला? तेव्हा रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत होता तुम्ही, तुमचे कपडे घाण होते.
हो,
म्हणजे आता कसं एकदम चकाचक, दर्शन बिर्शन करून देवाचा फोटो आपले इथं अभंग झाला, आता कसं वाटतंय मला जरा सांगा.
चक चक. हो हो, चांगलं वाटतंय.
बरं, आता तुमचं नेमकं घर बार्शीत आहे, घरी जाणार नाहीत का तुम्ही कधीच?
हो, घरी जे आठवण झाली तर तुम्हाला विचारून जाणार.
कुठं आहे नेमकं घर तुमचं?
हां, कॅन्सर दवाखान्याकडे.
कॅन्सर दवाखान्यापाशी तुमचं घर आहे बार्शीत.
हो
तिकडचं काय आडनाव नाव तुमचं?
हां, गात.
गात.
हो,
बार्शी कॅन्सर दवाखान्यापाशी घर आहे असं त्यांनी सांगतात. तर आता आश्रममध्ये आपले एकदम सुखी आहेत आणि व्यवस्थित आहेत. रोडवर वाईट अवस्थेत होते, त्यांना आपण आपल्या आश्रममध्ये आणलं, आधार दिला. तर कॅन्सर हॉस्पिटलपाशी त्यांचं घर आहे, गात आडनाव आहे. तिथं आता कोण कोण राहते?
तिथं सगळीच आहे ती.
कोण कोण?
मुलगा आहे, त्याची मंडळी आहे.
बर बर. बायको तुमची, यांच्या घरची सगळी फॅमिली तिथं आहे.
आहे.
पण त्यांना भक्तिमय वातावरणातच राहायचं आहे. पण त्यांची अडचण तुम्ही बघितली की हालत्यात जास्त, ती त्यांची एवढी अडचण आहे, पण त्याच्यानं काय आपल्याला फरक पडत नाही. तर जे काय आपण आधार देण्याचा प्रयत्न केला आहे ते सध्या आपल्या आश्रममध्ये एकदम खुश आहेत. खुश आहे ना तुम्ही?
हो.
तर आपल्या आश्रममध्ये मित्रांनो ते खुश आहेत. तर अभंग तर आपण थांबलेलो, अभंग वगैरे झालं आणि हरिपाठ पण झाला. त्याच्यानंतर तुम्हाला हे दाखवतोय. तर त्यांनी कॅन्सर चौकात त्यांचं घर आहे असं सांगितलंय बार्शीमध्ये. तर त्या ठिकाणावरून कोण व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत पाठवा. त्यांच्या घराचं काय म्हणणं येते हे आपल्याला नक्कीच जाणून घ्यायचं आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.